नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट सचिन प्रमोद शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा नावाचा यूट्यूब चॅनल घेऊन येत आहे. मी गेली 17 ते 18 वर्ष या क्षेत्रात मी स्पर्धा मुलांसाठी मार्गदर्शन करतो. मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये मी क्लासेस चालवले आहेत आणि आता सध्या सोलापूरमध्ये मी मार्गदर्शनपर रॉयल अकॅडमी नावाच्या अंतर्गत खाली मी मार्गदर्शन विद्यार्थी मित्रांना, स्पर्धा परीक्षक मित्रांना मी मदत करतोय. मित्र हो, या यूट्यूब चॅनल ध्यास वर्दीचा निर्माण करण्याचा एकमेव उद्देश, या प्लॅटफॉर्मवर येण्याचा एकमेव उद्देश, जे गरजू महत्वाचे, जे गरीबातले गरीब, ग्रामीण भागातले गरीबातले गरीब व शहरी भागातले मोलमजुरी करणारे कामगार, या सर्वांसाठी माझा यूट्यूब चॅनल सुरू करत आहे. या यूट्यूब चॅनलवरती मी ठरवलेलं आहे की शालांत परीक्षांपासून वयाची अट नसणाऱ्या व्यक्तिमत्वापर्यंत हा व्हिडिओ आपण पाहू शकता. हे जे खासियत आहे, जे शॉर्ट्स मी तयार करतोय, त्याची जिज्ञासा वृत्तीची माहिती, जेणेकरून शालेय पुस्तक अभ्यास करणारा पोरगा UPSC MPSC आवड कशी निर्माण होईल यासाठी, पोलीस भरती करणाऱ्या, तमाम स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवनवीन माहिती जे आम्ही 30 सेकंदच्या आत बघितल्यानंतर पाठ होतं, आपोआप लक्षात राहतं, याचा फायदा आम्ही त्या पोरांना करण्याचा प्रयत्न करतोय. आणि जे व्यक्तिमत्व घरात येतं, जॉब करतो आणि जॉब करून सायंकाळी थकलेला असतो, त्या व्यक्तीला सुद्धा तो थकान निर्माण कमी करण्यासाठी व एक 30 सेकंदाचा व्हिडिओ जर पाहिला, त्याला सुद्धा, त्या व्यक्तीला सुद्धा ही माहिती मिळावी. म्हणजे याचा उद्देश आहे सर्व विद्यार्थ्यांना, सर्व लोकांना याचा फायदा व्हावा. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या, खास करून पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी मी एक महत्त्वाचं काम करतोय, ते म्हणजे काय, सब्जेक्ट वाईज जे सब्जेक्ट आहेत, मराठी ग्रामर आहे, इंग्रजी ग्रामर आहे, मराठी ग्रामर आहे, GK आहे, या सर्व सब्जेक्टचं मी टॉपिक वाईज, पार्ट वाईज मी यूट्यूब चॅनेल व्हिडिओज, मोठमोठे व्हिडिओज ते मी निर्माण करतोय. याचा फायदा काय की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला यांनी लाभ घेतला तर यांना स्पर्धा परीक्षेचा सक्सेस होण्याचा राजमार्ग आपल्यासमोर उभा करतोय. आणि नखाभरचं का होईना, या माझ्याकडून तुम्हाला यशाचा मार्ग मिळेल हे नक्कीच आहे. का? कारण की आपल्याकडे आपलं स्वप्न फक्त नसतं.